ताकद आहे, श्रीमंतातले श्रीमंत. म्हणून आपल्याला झालेली एकजूट कधीच फुटू द्यायची. त्याचे परिणाम इतके वाईट होते. मग आता श्रेय आलं की फूट आलीच. आपल्याला जर विकास साधायचा असला आणि आपल्याकडे जर आपल्याला जागतिक लेवलवर न्यायचं असलं, आपलं गाव एक आहे, आजूबाजूचे सुद्धा सगळे एक करणं आहे, सगळ्याच्या समजुती काढणं आहे, अर्धा मान त्यांना द्यायचा आणि अर्धा आपण घ्यायचा, आणि उद्घाटक दोघांच्या मध्ये दोघांनी मिळून बोलायचं. उद्घाटक छत्रपती घराणे ठेवायचे आणि सरदार ठेवायचे सगळे. आपण तुम्ही सगळे खाली. मग गोचे व्हायला लागले, तुम्ही यांच्या काम बसेल. मला फुल टेन्शन मध्ये आलो मी. आपलं खाली मांडी घालून बसले, टेन्शन नाही, एक नाही दोन नाही, यांचा आदर करणं आपलं कर्तव्य. कारण यांच्या वंशजानं रक्त सांडलेलं आहे स्वतःच ब्यास ना कधी घर बघितलं ना दार बघितलं, छत्रपतींना आदेश द्यायचा आणि त्या कामाचा झेंडाच फडकून यायचा. हे काम त्यांनी केलं. आणि त्यांच्यात मी बसायचं म्हणल्यावर मला यायला लागलं टेन्शन. मला तर त्यांचा आवाज ऐकून <laughs> मला तर त्यांचा कंक साहेबाचा आवाज ऐकून असं वाटलं की हत्तीच मारलाय का टपूट. त्यांचा आवाजच तसाच आहे, दमदार एकदम. आणि मग त्यावेळेची लगेच आठवण झाली, मग ते कशाचं त्यांना हत्तीच मारायचं, मुंडकं मारलं होतं ना हत्तीच. खास म्हणते काय असेल ते असू द्या, त्याला काय सोडली तर मुंडके मला फरक नाही कळत. पण हे हा धारार्थी पाडला हे महत्वाचं. मग तो पिसाळ्याला असो नाही तर लोकांना आड चालणार असो, त्याचं काही व्हायना उडी उगारी देतो, हे महत्वाचं आहे. त्यांच्या आवाजातून मला वाटलं ते कशी असते. आता जे ध्यानात आलं ते घरी जाऊन सांगून काय उपयोग, इथंच सांगितलेलं बरं ना. एकजुटीत एवढी ताकद आहे की आपल्याला दोन फळ्या नको आणि समजून घेतलं पाहिजे, समजून घेणारे पाहिजे. शपथ सांगतो मी, शिया सुद्धा खातो लोकांची, का हो खरं आहे का नाही? शिया सुद्धा खातो, पण मी म्हणत नाही मग मी एवढा लढतो तो काय मला घोडे लागतो काय. फोटो काढताना तर कमीत कमी 9च्या पुढे जर शिया मोजिल्या ना, आता चालू आहे आता हे कसं आहे हो ना, तर लय अवघड. 9च्या पुढे जर माझ्या हातात हात दिला ना, हातच सोडित नाही, ते टाकलेली असते काबांचे. मगच फोटो काढायचा मलाच घोडे लावते. असे जर रात्रभर विचार केला ना, भयानक एक रजिस्टरच बरं एका रात्रीत, तरी मी नाही आटत. मला माहिती आहे त्याचा प्रेम आहे म्हणून ते माझ्याकडे येते. काय व्हायचं थोड्या कधी मग बोटच मोडलेले असतात, हाताचे नाही तर पायाचे. हो ना, कधी बघा तुम्ही कुंकड पट्ट्याच पण चिटकेलेले असतात. आता तुम्ही 1.5 घंटा उभा केला, मला पट्टाच लावा लागला. मग कार्यक्रमच झाले, माझं शरीर नाही साथ देत मला आता, कारण मी संघर्ष करायला हटत नाही. फक्त समाज मात्र आता एक आला आणि आंदोलन सुरू झाल्यापासून हे 2 वर्ष फक्त पहिलं आहे, नाही तर आणखीन नाही, नको आहे आपल्याला. पण ते खंत आहे, समाजापुढे बोलून दाखवले. आता तुम्ही सगळ्यांनी उठायचं आणि यांना एक करायचं तुमच्याच हातात.
काहीच नाही. काय तिथं ते भाषण चालू, इथं तेच, काहीच फरक नाही. ते म्हणते ती विकास करा, आपण म्हणतो ती विकास करा. दोघांच्या मध्ये विकास जायचा ना दबून पायाखाली. दोघं तुम्ही अर्धा अर्ध घ्या, म्हणजे मुलगा म्हणून ऐका, आपण गावाला मान अध्यक्षाचा द्या. बाकीच्या स्वागत अध्यक्ष लहान पद नाहीये, तुम्ही येणाऱ्या पाहुण्याचं स्वागत अध्यक्ष पद घ्या. उद्घाटक दोघं मिळून करा, बघा कसा विकास होतो. दणादणात गडी गडी जागतिक करायची, त्यांना समजून सांगणं काम आहे. कोणचा बी पुढच्या वर्षी एकच करा. हा, त्यांना त्यांनी ऐकलं तर ते त्यांचा प्रश्न राहिला. उद्घाटन केलं एक मुलगा म्हणून त्यांचा आता, आणि इकडच्या उद्घाटनाला मी आलो. पुन्हा राजेसाहेबांना बोलायला सुद्धा माणसं स्वतः त्यांना साक्षीदार म्हणून आपण पाठवलं की तुम्ही इथलं भूमिपूजन हे आपलं दीप प्रज्वलन करा आणि पुन्हा वापस जा. आपलं कर्तव्य आपण कधी पण मान सन्मानाचं, शेवटी ते छत्रपती घराण्याचे वंशज आहेत, आपण त्यांना बोलवलं पाहिजे. जिजाऊचे वंशज शिवाजीराजे जाधव यांनाही बोलवलं पाहिजे. आपण त्यांच्याकडे निरोप पाठवला, कारण आपल्याला गट नाही बनवून द्यायचं, ताटून नाही बसायचं. तो माझ्याकडे आला मग मी तुझ्याकडे जातो. आपण ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस समाज बाई मागे सारून चालत असतो. आपण मोठे झालं समाज म्हणत असतो तू चल, तुला तुपलं बघू दे तू. आपण कधी लहान होऊन काम केलं तर स्वप्न साकार होतं. मी लहान म्हणून काम केलं, माझ्या समाजाचं कल्याण झालं, समाजाला मोठेपण दिलं, समाजाला नेतृत्व दिलं. आज माझ्या समाजाचं की इतक्या लेकरांचं कल्याण झालं की गावाची गावं निघायला लागले. मला आता सरदारांनी एक पोस्ट दाखवली, एक मुलीची 21व्या नंबरला निवड झाली होती, 21 नंबरला प्रमाणपत्र मिळालं, ती 2 नंबरला आली डायरेक्ट. म्हणजे बघा केवढी पोस्टिंग मिळाली तिला. 21वा नंबर कधी मिळाला असताना कधी नाही आला. तर ते इतकं त्या घराचं कल्याण झालं, ते IPS दर्जाचे अधिकारी पण बनले. हेच आरक्षण असतं तर तिचं म्हणणं असं होतं की मी 21ला नंबरला गेले म्हणजे मी कोणकडे तरी एखाद्या कर्मचारी फेर्मचारीचाच विषयात राहिला असतं. हे आपल्या समाजाचं कल्याण झालंय. तुमचं फक्त पवार साहेब स्वप्न आहे ही गडी जागतिक लेवलला न्यायची. मग माध्यम काही असो, कुणीही पुढं होत आहे, कुणीही पुढं होत आहे, तुमचं स्वप्न साकार होणं गरजेचं आहे. आणि आमच्या मनात आहे तुमचं स्वप्न तुम्हाला साकार करायचं, कोणीही पुढं होत आहे. आज समाजाला तेच वाटतं, पुढं कोणी होऊ दे इमानदार पाहिजे. समाजाचं तेच म्हणणं आहे. मला तर काय एका जागेवर असं म्हणते, 2-4 महिने लेट मिळणार आरक्षण तर उपोषण नका करू बरं. म्हणजे इमानदार पाहिजे. मी तर मला तर काही कळालंच, इमानदारी करणं चूक आहे का काय? इमानदारीनं काम करणं काय चूक आहे? निष्ठा समाजावर ठेवणं काय चूक आहे का? समाजाला दैवत मानणं काय चूक आहे का? सरकार आणि विरोधी पक्ष दोघं माझ्यावर तुटून पडले एकट्यावर. म्हणजे नाही का ते धनाजी संत.
भोळे सगळे माया मागं लागले. माया गृहमंत्री तर जाऊन दे, आता जयंतीचा दिवस आहे, जाऊन दे, आता उद्या बघू. हो ना, नाही बोला बोला नाही जागा ही जरा एखाद्या व्यासपीठाचा सन्मान करणं गरजेचं आहे. त्यांनी माझ्या घरालाच नोटीस नाही केली. पोरं शाळा जाते का, कोण कुंकड आहे का, बाप कुठे घे, आई कुठे, काहीच माहित नाही. काल मुलीचं दुखत आहे, आज सकाळी माहीत झालंय संभाजीनगरला ऍडमिट केलंय म्हणून. म्हणजे आम्हाला सकाळी मीच गाडी टाकून दिलं म्हणून. माझ्या समाजाची प्रामाणिक, तुमच्याशी नाही देणं घेणं, मला माझ्या समाजाचे देणं घेणं आहे. तुम्ही असं आडवं सरले की मी पण सरळच करणार तुम्हाला, कारण तुमची भूमिकाच तुम्ही बदलायला लागली. ती कॅबिनेट कालचे आचारसंहितेच्या अगोदरची सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करायला गेली आणि मग कशाला गुंडाळली? मला अगोदरच्या रात्री सांगितलंय, आता होणारी कॅबिनेट सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्या ठरलेल्या विषयाचं आहे. काय केलं त्यांचं त्यांनाच नाही, काहीच बोलले नाही प्रेसमध्ये. तर आता ते विषय मी दुसऱ्या ह्याच्यात मांडेल. फक्त माझा एवढेच हात जोडून एक मुलगा म्हणून तुम्हाला विनंती, आरक्षण द्यायला मी खंबीर आहे, त्याची काळजीच नका करू. यांना मुटकर टाकतो मी, पण आरक्षण घेतल्याशिवाय राहत नाही. आपण फक्त एकजूट राहा, आपली एकजूट काही कारणानं फुटू देऊ नका. जरी आरक्षण मिळालं तरी अनेक संकट आपल्या पुढे सुद्धा आहेत, आपल्या लेकरांच्या पुढे, तेही संकट आपल्याला तोडायचे. आरक्षण मिळालं म्हणजे सगळं झालं असं नाही, खूप काही संकट आहेत, असेच एकजूट ठेवायचे आपल्याला. आज शहाजीराजे भोसले साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे बांधव एकत्र आलो. मोठा आनंदाचा उत्सव पवार साहेबांनी त्यांच्या सगळ्या टीमने केला. अगोदर त्यांचे मनापासून आभार म्हणून त्यांचं मनापासून आपण सगळेजण कौतुक करूया. परंतु पुढच्या वर्षी गाव म्हणून एक पाऊल तुम्हीच पुढे उचला, गाव म्हणून एक मुलगा म्हणून, कारण मी तुमच्यापेक्षा वयानं कमीच आहे, तुम्हीच एक पाऊल पुढे टाका. उद्या सगळे छत्रपती घराणे पुढच्या वेळेस आणि सगळे सरदार घराणे इथं बोलू, वाटल्यास महाराज महाराष्ट्रातले टॉपचे जेवढे ते सगळे इथं होऊन जाऊन द्यायला काय व्हायचं ते. आणि आपण ताकदीनं हा प्रचंड मोठा अमृत महोत्सव केल्यासारखा मोठा महोत्सव करू, काही कमी पडू देत नाही आपला समाज. आणि आपण संभाजीनगरकर किंवा मराठवाड्यातले आपण सगळे सेवेकरी म्हणून इथं काम करू. सगळ्यांचे या सगळ्या परिसरात भव्य तयारी पुढच्या वर्षीची आपण तयारी करू. इतका आनंद दिसत की तुम्हाला वाटत जन्माला येऊन आपण बी काहीतरी करू शकतो, एवढा आनंद तुम्हाला पण आहे. त्यांना वाटतं आपण वेगळा करावं, यांना वाटतं आपण वेगळा करावं. दोघांचे फोटो उद्याच्या दिवशी ते लॉस आपला, काही घेणं नाही देणं नाही. ते इकडे वडीत तुम्ही इकडे वडीत, वडाताडीत मध्ये जायचं दावा तुटून वडावडी नकोच. आता मी तुम्हालाच बोलणार, कारण तुम्ही मला बोलवल्यामुळं माझा अधिकार तुमच्यावरच बनतो जास्तीत. ते बी आले ते बोलायला, पण उशीर आले दम्मा दम्माने ते आले, पण दम्मा दम्माने आले ते उशीर. मी दोघांना हा म्हणलो, पण ते असा हा म्हणलो ते बी सांगतो, म्हणजे गुन्हा त्या पोटात राहायला नको. ते आले आणि ते मला म्हणले तुम्हाला यावं लागेल. त्यांच्या अगोदर ह्या 8 दिवस आले, याला म्हणलं मी येतो, कारण राजांचं म्हणल्याच्या नंतर मी कुठं पण जातो. ते आले परवा दिवशी आणि ते म्हणले तुम्हाला नारळ फोडायला यावं लागेल. मी त्यांना हा म्हणलो मी. ते म्हणले मग एक काम करा, त्यांचा मिरवणूक हे लय उशीर आहे त्यांना, आपला 10लाच संपवतो, त्यांचा 11ला सुरू होतो.